एक वस्तू 300 रुपयाला विकली आणि 30 रुपये तोटा झाला तर नेमकं आपल्याला शेकडा तोटा किती ते काढायचं आहे. यासाठी खरेदी किंमत लागेल. ही वस्तू केवढ्याला पडली असेल? ऑलरेडी तोटा असल्यामुळे आपल्याला 300 मध्ये 30 टाकावं लागेल, म्हणजे 330 ही आपली खरेदी किंमत असेल. आता काय करायचं, सगळ्यात सुरुवातीला किती तोटा झालेला आहे? 30. ओके, आपण घेतले, त्याला गुणिले 100 करायचे आणि खरेदी किंमत किती आहे? 330 आहे, जी आपण अपॉन मध्ये घेतली. लक्षात घ्या, याचा आणि याचा भागाकार असल्यामुळे हा शून्याला शून्य कट होईल. आता इथे बघा, 3 1 3, 3 1 3, 3 1 3, आपण 3 ने भाग दिलाय. आता जे काही उरलेलं आहे ते आपण व्यवस्थित लिहून घेऊ. बघा, इथे हा 1 आहे त्याला लिहून घेतलं आणि हे जे 2 शून्य आहे म्हणजे 100 भागिले हे जे 11 राहिले ते आपण इथे लिहून घेतलेले आहे. हे इथे आपले फायनल आन्सर झालेले आहे. अजून याला आपण असंही लिहू शकतो बघा, 1/11 आणि 9, 11 आणि 9 हे होतात 99 आणि प्लस 11 9 99 आणि 1 100, याला असंही आपण लिहू शकतो.